Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यातील पेकर्डा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत शौचालयाची व्यवस्था करा, शिक्षण अधिकारी यवतमाळ यांच्याकडे बहुजन मुक्ती पार्टीची मागणी, अन्यथा आंदोलन करू, विनो बिमोद मुधाने यांचा इशारा. दारव्हा तालुक्यातील पेकर्डा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत शौचालयाची काही वर्षापासून व्यवस्था नसल्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना उघड्यावर लघवी संडासला जावे लागते. बरेच वर्षापासून पडके व नादुरुस्त तसेच आजूबाजूला झाडेझुडपे असल्यामुळे विंचू विषारी साप विद्यार्थ्यांना चावू शकतात. त्याच शाळेच्या परिसरात अंगणवाडी आहे व अंगणवाडीतील लहान विद्यार्थी सुद्धा त्याच पडक्या व झाडेझुडपे असलेल्या शौचालयाचा वापर करतात. आज प्राथमिक मराठी शाळेची अशी परिस्थिती असल्यामुळे दरवर्षी विद्यार्थी पटसंख्या कमी होत चालली आहे. सरकार म्हणते की पटसंख्या वाढवा आणि दुसरीकडे असुविधा निर्माण करीत असल्यामुळे पटसंख्या वाढणार कशी? हे तर पंख कापायचे आणि उड म्हणायचे अशासारखे झाले ना. त्यामुळे पेकर्डा जिल्हा येथील जिल्हा परिषद मराठी माध्यमिक शाळेत संडास बाथरूम शौचालयाची व्यवस्था करा, अन्यथा विद्यार्थी पालक व बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असे बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ यांनी शिक्षण अधिकारी यवतमाळ, गटविकास अधिकारी दारव्हा, गटशिक्षण अधिकारी दारव्हा यांना प्रसिद्धी माध्यमाद्वारे कळविले आहे. Maharashtra Kranti News यवतमाळ प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
मी बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रसनेर विधानसभा मतदारसंघ. मी माननीय गटविकास अधिकारी साहेब तसेच गट शिक्षण अधिकारी साहेब तथा शिक्षण अधिकारी साहेब यांना अशी मागणी करतो, गेल्या अनेक वर्षापासून पेकर्डा येथील प्राथमिक मराठी शाळा या ठिकाणी संडास बाथरूमची व्यवस्था नाही आणि उघड्यावर विद्यार्थ्यांना लघवी संडासला जावं लागते आणि त्यामुळे या ठिकाणी अशी व्यवस्था नाही की संडास बाथरूम हे अत्यंत निकृष्ट झालेले आहेत आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही आणि त्यामुळे या ठिकाणी उच्च प्राथमिक मराठी शाळा ही एक ते पाचपर्यंतचे विद्यार् विद्यार्थी येथे शाळा शिकत आहे, परंतु इथं अत्यंत वाईट अवस्था आहे की ते इथे संडास बाथरूमची व्यवस्था नसल्यामुळे माननीय गट विकास अधिकारी साहेब, त्याचबरोबर गट शिक्षण अधिकारी साहेब आणि शिक माननीय शिक्षण अधिकारी साहेब यवतमाळ यांनी या समस्येची दखल घ्यावी, अन्यथा बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.